नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sankalp Academy Pune मध्ये आपले स्वागत आहे. मी निलेश आणि आपण आज पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरू करूयात. सर्वात महत्त्वाची पहिली घडामोड आहे ती म्हणजे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा यू एस दौरा. या यू एस दौऱ्यामध्ये हे काही तुम्हाला चित्र दिसत आहेत. पहिल्या चित्रामध्ये नरेंद्र मोदी हे ट्रम्प बरोबर, इलॉन मस्क बरोबर भेटत आहेत. दुसऱ्या याच्यामध्ये हे विवेक रामस्वामी आहेत आणि हे आहेत तुलसी गब्बार्ड. सो हे तीन महत्त्वाचे लीडर आहेत की जे थोडे प्रो इंडिया पॉलिसीमध्ये मदत करतील आणि हे तिन्ही पण अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आहेत यांच्या अतिशय जवळचे आहेत. या दौऱ्याच्या आधी किंवा मागच्या काही दिवसामध्ये असं सांगण्यात येत होतं की भारताचं इकॉनॉमिक रिलेशनमध्ये थोडा प्रॉब्लेम होईल ट्रम्प बरोबर, कारण ट्रम्प हे भारतावरती खूप टॅरिफ वगैरे लावतील. पण आता ह्या भेटीनंतर जरा चित्र भारताला सुखावणारं दिसतंय. आता ह्या दोघांच्या भेटीनंतर मोदी आणि ट्रम्प यांच्या चर्चेतून दहा मोठ्या घोषणा करण्यात आल्या. एफ थर्टी फाय जेट्स जे की त्यांचे लेटेस्ट अत्याधुनिक विमान आहेत, व्यापारावरती लक्ष आहे आणि आण्विक तंत्रज्ञान आणि बरेच काही. आपण कालच बघितलं करंट अफेअर्समध्ये की न्यूक्लिअर लायबिलिटी जे ॲक्ट आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस करण्याचं काम चालू आहे सध्या आणि त्यानंतर यू एस आणि अमेरिकेमध्ये आण्विक तंत्रज्ञानाच्याही देवाणघेवाण होईल, ज्याच्यामुळे आपल्याला आपलं जे टार्गेट आहे गिगा अणु अणुऊर्जा अचीव करण्याचं तेही पूर्ण होऊ शकेल. आता यामध्ये हे बघा, मोदींनी स्टेटमेंट दिलेलं आहे, India ready to take back its citizen living illegally in the U S. आता भारत भारतामध्ये एक मोठा वर्ग आहे, ते सांगत होता की भारताच्या नागरिकांना अमेरिकेनं हुसकावून लावलं आणि मग तुम्ही टी व्हीवरती सगळीकडे ते चित्र पाहिले असेल, त्यांना हँडकफ करून विमानामधून नाही का आणलं आर्मीच्या आणि ते पंजाबमध्ये उतरवलं आणि तिथे त्यांना सगळ्यांना सोडण्यात आलं. आणि तो मुद्दा संसदेमध्ये पण उचलला गेलेला आहे की आम्ही आमच्या इलिगल मायग्रंटला घेणार नाही, असं तसं बऱ्याच गोष्टी चालू होत्या. पण आता हा तुमच्या पुढे आकडा देतोय, दोन हजार दहा सातशे नव्याण्णव जे इलिगल इमिग्रंट होते ते अमेरिकेने भारतामध्ये पाठवले होते याच पद्धतीने. अकरामध्ये पाचशे सत्त्याण्णव, बारामध्ये पाचशे तीस, पाचशे पंधरा, पाचशे एक्क्याण्णव आणि सातशे आठ पंधरामध्ये, सोळामध्ये तेराशे तीन, सतरामध्ये एक हजार चोवीस, अठरामध्ये एक हजार एकशे ऐंशी, एकोणीसमध्ये दोन हजार चव्वेचाळीस, दोन हजार वीसमध्ये अठराशे एकोणनव्वद, एकवीसमध्ये आठशे पाच, बावीसमध्ये आठशे बासष्ट, तेवीसमध्ये आठशे सतरा, चोवीसमध्ये एक हजार तीनशे अडुसष्ट आणि आत्तापर्यंत एकशे चार. तो हा आकडा काय सांगतोय तुम्हाला, इथे बघा, हे हे सर्व आकडे तुम्हाला सांगतात की ज्यावेळेस भारतामध्ये कोणतेही सरकार असू द्या किंवा युएस मध्ये कोणतेही सरकार असू द्या, कारण या पूर्ण काळामध्ये युएस मध्ये डेमोक्रेटचं पण सरकार राहिलेलं आहे, रिपब्लिकन पार्टीचंही सरकार राहिलेलं आहे, भारतामध्ये काँग्रेसचंही सरकार राहिलेलं आहे आणि बीजेपीचं पण सरकार राहिलेलं आहे. पण इलिगल इमिग्रंट जे आहेत, इलिगल मायग्रंट जे आहेत युएस मध्ये, त्यांना या प्रकारे त्यांनी पाठवलेलं आहे. प्रत्येक देश हे त्यांच्या देशामध्ये जे इलिगल मायग्रंट येतात त्यांना पाठवत असतो आणि त्याचा एक प्रोटोकॉल असतो, त्या प्रोटोकॉलनुसार पाठवले जातात. आता हे भारतात जर का हा जो रूट आहे भारतातून इलिगल मायग्रेशनचा, हे दिल्ली, पंजाब, गुजरात, मुंबई, हैदराबाद आणि इथून हा जो रूट आहे तो ग्वाटेमाला थ्रू युएस मध्ये हे इलिगल मायग्रेशन होत असतं थ्रू मेक्सिको. सो इथे हा जो पट्टा आहे हा फॉरेस्ट आहे डेन्स. आणि मग हे जे इलिगल इमिग्रंट आहे ते काय काम करतात? गाडी धुण्याची कामं करतात, विंडो क्लिनिंगची कामं करतात, सेल्स पर्सन इन शॉप्स, दुकान दुकानामध्ये वस्तू विकण्याचं काम करतात, शेतामध्ये कामं करतात, तिथं जाऊन पेट्रोल पंपवरती कामं करतात किंवा प्लंबर म्हणून काम करतात. या अशा प्रकारची कामं तिथे केली जातात. आणि हे मॅन्युअल जे लेबर आहे तिथल्या लोकांना असं वाटतं की त्यांचा रोजगार यांच्यामुळे धोक्यात आलेला आहे, त्यामुळे तिथे पण लोकल पॉलिटिक्स या गोष्टींमुळे प्रभावित होतं. म्हणून इलिगल मायग्रेशन हे इलिगल आहे, लक्षात घ्या, त्याला इलिगल यामुळेच म्हणलेलं आहे कारण ते लिगल नाही आहे. ठीक आहे, चला पुढची न्यूज बघूया. पोस्ट हार्वेस्ट नुकसान कमी करण्यासाठी आणि कोल्ड चेन इन्फ्रास्ट्रक्चर सुविधा वाढवण्यासाठी, या दोन गोष्टींसाठी अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयानं प्रधानमंत्री किसान संपदा योजना P M K S Y लागू केलेली आहे. सो हे महत्त्वाचं आहे, आपल्याला P M K S Y बद्दल विचारलं जाऊ शकतं. याच्या अंतर्गत पंधरा कोटी रुपयेपर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. आता हे कशासाठी, तर आपल्या रुरल एरियामध्ये जो माल आहे तो साठवण्याची सोय नाहीये, कोल्ड चेन इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये आणि ते निर्माण करण्यासाठी ज्यांना ते निर्माण करायचं आहे त्यांना हे अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची योजना आहे. पंधरा कोटीपर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं जातं. सामान्य क्षेत्रातील म्हणजे जो एरिया जे डोंगराळ नाहीये किंवा नॉर्मल प्लेन एरिया आहे अशा ठिकाणी जो खर्च आहे प्रकल्पाच्या त्याच्या पस्तीस टक्के रक्कम ही गव्हर्नमेंट देईल. आणि कठीण भाग म्हणजे डोंगराळ वगैरे भाग आहे, वाळवंटी भाग आहे, अशा प्रदेशामध्ये प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्केपर्यंत कर्ज किंवा रक्कम हे गव्हर्नमेंट देणार आहे. त्यामुळे हे एक अम्ब्रेला स्कीम आहे ज्याच्या अंतर्गत ग्रामीण भागामध्ये आपण जेव्हा काढणी करतो पिकाची त्यानंतर साठवणुकीसाठी त्या वस्तूंच्या किंवा त्या पिकाच्या साठवणुकीसाठी एक इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आता. चला पुढची न्यूज बघूया.
नाही, हीच न्यूज आहे. पी एम के एस वायचे घटक काय आहेत? एकात्मिक कोल्ड चेन आणि मूल्यवर्धन पायाभूत सुविधा पहिली, दुसरी आहे ऑपरेशन ग्रीन्स योजना दीर्घकालीन हस्तक्षेप, तिसरी आहे कृषी प्रक्रिया क्लस्टरसाठी पायाभूत सुविधांची निर्मिती आणि चौथा आहे अन्न प्रक्रिया आणि संरक्षण क्षमतांची निर्मिती आणि विस्तार. म्हणजे त्याच्या रॉ मटेरियल, जे कृषीचं जे रॉ मटेरियल आहे त्याच्यावर आधारित व्हॅल्यू ॲडेड काही प्रोडक्ट्स वगैरे, म्हणजे अशा कंपन्या की जे कृषी मालाचा वापर करून काही प्रोडक्ट बनवतात, जसं ज्यूस वगैरे, अशा प्रकारच्या अन्न प्रक्रियेचे काही घटक, अन्न प्रक्रियेचे काही उद्योग सुरू करण्याचं ध्येय आहे. पुढे जागतिक सरकार शिखर परिषद. आता हे बघा, नाव आहे जागतिक सरकार, पण जागतिक तसं पाहायला गेलं तर नाहीये. हे यू ए ई मध्ये world government summit W G S दोन हजार पंचवीस सुरुवात झालेली आहे. दहा तारखेला सुरुवात झालेली आहे, आज चौदा तारीख आहे, तर चौदा तारखेपर्यंत आहे. आज शेवटचा दिवस आहे. शिखर परिषदेची बारावी आवृत्ती आहे आणि शेपिंग फ्युचर गव्हर्नमेंट हे थीम आहे याची. दोन हजार पंचवीस शास शासन आणि शाश्वत विकासावरील जागतिक संवादासाठी महत्वाचे व्यासपीठ म्हणून काम करते. सो जनरली मिडल ईस्ट आणि अराउंड तीस देशांचे लोक या वर्ल्ड समिटला, जागतिक सरकार वर्ल्ड गव्हर्नमेंट समिटला हजेरी लावलेली आहे. याचा मेन उद्देश आहे कोऑर्डिनेशन क्रिएट करणं. पुढचं Germanwatch report on extreme weather events in India. हे नेहमीप्रमाणे आहे बघा की युरोपमधल्या काही देश आहेत, त्यातल्या काही संस्था आहेत, त्यांना असे रिपोर्ट नाही का जारी करायची सवय सवय आहे त्यांना की ते हंगर इंडेक्स जारी करतील किंवा अजून कोणते इंडेक्स जारी करतील आणि त्यामुळे सांगतील की हा देश एकदम खराब आहे. सो असाच एक हे जर्मन वॉच रिपोर्ट आहे की जो दरवर्षी हा रिपोर्ट जारी करतो. आपल्याला हे महत्वाचं आहे कारण का विचारू शकतात एक्झाममध्ये. जर्मन वॉचच्या अहवालामधून काय आलेले आहे समोर, तर एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये भारत जगातल्या सहाव्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रभावित देश आहे. वातावरण बदलामुळे काय होतं तर एकतर फ्लड फ्लड म्हणजे पूर वगैरे सदृश परिस्थिती निर्माण होते, त्या सायक्लोन येतात, चक्रीवादळ येतात, त्यामुळे किनारपट्टीवरती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर हवामान बदलामुळे जे काही नुकसान होतं ते नुकसान होणाऱ्या देशांची जर का लिस्ट काढली तर भारत हा सहाव्या क्रमांकाचा सर्वाधिक प्रभावित झालेला देश आहे एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस, ऑलमोस्ट एकोणतीस तीस वर्षाचा कालखंड आहे. या अहवालामध्ये सांगितलं की ऐंशी हजारहून जास्त मृत्यू झालेले आणि आर्थिक नुकसान भारताचं जवळपास एकशे ऐंशी अब्ज dollar, one eighty billion dollar एवढं झालेलं आहे. हा डेटा हवामान बदलांना संबोधित करण्याची वाढती निकड आणि संवेदनशील प्रदेशांवरती होणारा परिणाम दर्शवतो. पुढे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे त्यांनी काय सांगितलेलं आहे की युद्ध जे होतात, सशस्त्र संघर्ष होतात, युद्धानंतर जर सर्वात जास्त कोणत्या गोष्टीमुळे नुकसान होत असेल तर ते हवामान बदलामुळे होत आहे. सो हवामान बदल हे दुसरं सगळ्यात मोठं नुकसान होणारं कारण आहे. पहिलं आहे सशस्त्र संघर्ष, म्हणजे जसं आता रशिया आणि युक्रेनमध्ये जो सशस्त्र संघर्ष चालू आहे हे दुसऱ्या पहिल्या क्रमांकाचं कारण आहे नुकसान होण्यासाठी, आणि दुसऱ्या क्रमांकाचं कारण जे आहे ते आहे हवामान बदल. सो हवामान बदलला एक सिरियसली घेण्याची गरज आहे. आता ही जर्मन वॉच ही जी आहे ती सुरुवात कधी झालेली याची एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्थापना झालेली आहे. कोणत्या टाईपची कंपनी आहे? Non profit non governmental organisation म्हणजे एन जी ओ आहे. आता आपण तुम्ही माहित असेल की अमेरिकेने यू एस एड जे आहे, यू एस एडची जी फंडिंग होतं ते पूर्णपणे बंद केलेलं आहे. तर हेच जे फंडिंग होतं ते यांना मिळत होतं पूर्वी. आता ह्याचं लोकेशन कुठे आहे? बॉन आणि बर्लिन जर्मनीमध्ये, आणि वेबसाईट आहे German watch dot O R G. आता एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्थापना कोणी केली याची? क्रिस्तोफर बाल्स यांनी याची स्थापना केलेली आहे. औद्योगिक उत्तर आणि अविकसित दक्षिण. आता जगामध्ये जर तुम्ही पृथ्वीचा मॅप बघितला तर जे नॉर्थकडचे जे देश आहेत ते विकसित आहेत आणि साऊथकडचे देश आहेत ते थोडे अविकसित आहे. आफ्रिका बघा सदर्न पार्टमध्ये येतो, तसंच भारत हे वगैरे जे आहे ते म्हणजे ग्लोबल साऊथ पार्ट म्हणून आपण तो अविकसित येतो. म्हणून मी म्हटलं की औद्योगिक विकसित असा जो उत्तर भाग आहे पृथ्वीचा आणि अविकसित असा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये व्यापार, पर्यावरण आणि संबंधावरील सार्वजनिक धोरणावर हे भाष्य करतं German watch. Climate change performance index हे दरवर्षी हे जर्मन वॉच प्रकाशित करत असतं. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स हे जारी करत असतं, हे विचारू शकतात. त्याचबरोबर global climate risk index, global climate risk index हे सुद्धा प्रकाशित करत असतं दरवर्षी. सो जर्मन वॉच ह्या दोन इंडेक्स जारी करत असतं, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स आणि ग्लोबल क्लायमेट रिस्क इंडेक्स. चला पुढे पाहूया. National Council of Applied Economic Research यांनी काय सांगितलेलं आहे की राज्यस्तरीय वित्तीय परिषदांची शिफारस करा. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये एक काउन्सिल असली पाहिजे जी की वित्तीय म्हणजे नॅशनल काउन्सिल असली पाहिजे. कशासाठी? तर ते वित्तीय धोरण घेण्यासाठी. आता या ऑब्व्हियसली यामध्ये शिफारसी पूर्वी पण झालेल्या आहेत. तेरावा फायनान्स कमिशन असेल, चौदावा फायनान्स कमिशन असेल, त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की एक वित्तीय परिषद म्हणजे फिस्कल काउन्सिल एक तयार करा, तुम्ही एक फायनान्स काउन्सिल तयार करा, पण ते आतापर्यंत झालेलं नाहीये. वित्तीय परिषदा काय करणार आहेत तर राज्य सरकारांच्या अंदाजे अंदाजाचे स्वतंत्र मूल्यांकन करणार.
राज्याद्वारे केलेल्या महसूल आणि खर्चाच्या अंदाजाचे मूल्यमापन करणार. म्हणजे हे एक प्रकारे राज्याचे जे पूर्ण फायनान्स आहे त्याचं मूल्यमापन करण्याचं आणि त्याच्यावरती रिपोर्ट देण्याचं काम हे करू शकतं. आता तेरावा वित्त फायनान्स आणि चौदावा वित्त फायनान्सने ही यापूर्वीही सांगितलं होतं की असं करा, तसंच वित्तीय परिषद निर्माण करा असं विविध संस्थांनी यापूर्वीही भारत सरकारला सांगितलंय, पण भारत सरकार ते करत नाही, कारण भारत सरकारच्या हातातील जे अधिकार आहेत ते कमी होतील आणि ते अधिकार या वित्तीय परिषदांना मिळतील. त्यामुळे फायनान्स मिनिस्टरचे अधिकार कमी होऊ नये म्हणून ही शिफारस आतापर्यंत लागू केली नाही असं म्हणलं जात आहे. पुढे पाहूया N I I F, National Investment and Infrastructure Fund, N I I F खाजगी क्रेडिट फंड उभारणार. किती उभारणार आहे? दोन बिलियन डॉलर उभारणार आहे. तो National Investment and Infrastructure Fund हा पायाभूत सुविधांच्या गुंतवणुकीला चालना देण्याच्या उद्देशाने भारत सरकार समर्थित एक उपक्रम आहे. भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट व्हावी यासाठी इन्व्हेस्टमेंट, परकीय इन्व्हेस्टमेंट भारतात आणण्यासाठी म्हणून एक फंड उभा केला गेला. त्या फंडचं नाव आहे एन I I F. आता दोन हजार पंधरा मध्ये या फंडची स्थापना झालेली आहे. याचं मुख्यालय मुंबई येथे आहे आणि वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत हे काम करतं. जर तुम्ही याची ओनरशिप बघितली तर फोर्टी नाईन पर्सेंट जे शेअर्स आहेत, हा फोर्ट म्हणजे त्याचा जो निधी आहे तो भारत सरकारचा आहे आणि एकावन्न टक्के जो निधी आहे त्यामध्ये हे जगभरातील पेन्शन फंड वगैरे किंवा वेगवेगळे फंड, म्युच्युअल फंड वगैरे यामध्ये आहेत. याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे तर पायाभूत सुविधा, म्हणजे आपण रोड, रेल्वेज, पूल, टनेल्स वगैरे हे पायाभूत सुविधा जे आहेत ह्या हे महत्वाचं, किंवा धरणं वगैरे बांधणं हे यांचं महत्वाचं आहे. दीर्घकालीन भांडवल जमवणे, अशा प्रकारासाठी जे भांडवल लागतं ते दीर्घकालासाठी अडकून पडतं, तसं भांडवल जमवणे हे या फंडचं काम आहे. आणि हे फंड आता यांनी दोन बिलियन डॉलर म्हणजे जर आपण रुपयामध्ये म्हणलं तर अराउंड एक सतरा हजार कोटी रुपये गोळा करण्याचा यांचा मानस आहे. आता हे तीन प्रकारचे फंड असतात एन I एफचे. पहिला असतं मास्टर फंड, दुसरा आहे फंड ऑफ फंड्स आणि तिसरा आहे स्ट्रॅटेजिक फंड. हे त्याचं सिम्बॉल आहे. पुढे वन हक्क कायद्याची फॉरेस्ट राईट्स, वन हक्क कायदा म्हणजेच फॉरेस्ट राईट्स ची आव्हानं काय आहेत. आता Forest Dwellers Recognition of Forest Rights Act दोन हजार सहा, यालाच आपण काय म्हणतो Forest Rights Act F R A, हा दोन हजार सहा ला सुरू झालेला आहे. आता एवढे वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी पण भारतामध्ये बोटा मोजणाऱ्या राज्यांनी याची अंमलबजावणी केलेली आहे. भारत सो महाराष्ट्र सोडला तर भारतामध्ये दुसऱ्या कोणत्याही राज्याने पूर्णपणे फॉरेस्ट राईट्स ऍक्ट अंमलबजावणी केलेली नाही. या ऍक्टची गरज का पडलेली लक्षात घ्या. तर आपल्या इथे कसं आहे, प्रत्येकाच्या नावावर सातबारा असतो, जमीन असतो, ही जमीन याची, ही जमीन त्याची, सातबाऱ्यावर जमीन असते. आदिवासी जे एस टी आहेत, शेड्यूल ट्राईब्स जे आहेत, व आपण आदिवासी म्हणतो त्यांना, ते वनवासी आदिवासी हे त्यांचे नाव आहेत.
हे लोक फॉरेस्टमध्ये म्हणजे जंगलामध्ये राहतात आणि तिथे कोणताही सातबारा नसतो, त्यांच्या नावावरती कोणती अशी जमीन नसते. तर त्यांची जी प्रॉपर्टीचा कन्सेप्ट आहे तो कम्युनिटी ओन प्रॉपर्टी आहे. म्हणजे एक कम्युनिटी म्हणजे ती जो ग्रुप आहे, तो जो ट्राईब आहे, त्या ट्राईबची ती पूर्ण ओनरशिप आहे, ते जंगल त्यांच्या मालकीचं आहे, अशा प्रकारची त्यांची ओनरशिप आहे. तिथं कोणीही आपले प्लॉट काटून सातबारा नाव वगैरे लावलेला असा काही कन्सेप्ट नाही, कारण त्यांचा कन्सेप्टच हा कम्युनिटी ओनरशिपचा होता पहिल्यापासूनचा. आणि त्यामुळे काय झालेलं आहे, हे कम्युनिटी फॉरेस्ट रिसर्चचा जो आधी आहे ते जेव्हा इंग्रज भारतातून गेले मग नंतर हे सगळेजण मग ओनरशिप आली, तर मग जंगल कोणाच्या मालकीचं? सरकारच्या मालकीचं. आणि जे प्लेन नॉर्मल भागात लोक राहतात त्यांचे स्वतःचे फॉर सातबाऱ्यावर जमीन आहे. मग आदिवासींनी कुठे जायचं? कारण फॉरेस्ट सरकारच्या मालकीने गेले, मग आदिवासींनी कुठे जायचं हा मुद्दा होता. म्हणून त्यांना ते सांगितले की जंगल ही त्यांची कम्युनिटी ओनरशिप आहे, त्यांची सर्वांनी मिळून ते काय म्हणतात ओन करतात जंगलांना. आता तीन राज्यांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे उल्लेखनीय कम्युनिटी फॉरेस्ट रिझर्व रिसोर्ससाठी. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे हे कार्यान्वित झालेलं आहे. या व्यतिरिक्त छत्तीसगड आणि ओडिसा यांनी केवळ छत्तीस आणि दहा टक्के हे म्हणजे विचार करा, हे छत्तीसगड जे आहे, झारखंड, छत्तीसगड हे ॲक्च्युली ट्रायबल स्टेट आहे, तिथं मेजॉरिटी पॉप्युलेशन जे आहे ते ट्रायबल आहे मानली जाते. आणि त्यांनी सुद्धा, त्या राज्यांनी सुद्धा F R A forest rights act पूर्णपणे अंमलबजावणी केलेली नाहीये. आणि मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांनी तर कोणतेही अधिकार मान्य केलेले नाहीयेत. म्हणजे मध्य प्रदेश आणि कर्नाटकमध्ये तर फॉरेस्ट राईट ऍक्ट हा लागूच झालेला नाहीये कधी. त्यामुळे आता हा एक चर्चेचा विषय आहे, कारण कागदावरती जरी हे लिहिलेलं आहे सर्व काही, तरी पण वस्तुस्थितीमध्ये काही कधीच लॉन्च झालेलं नाहीये. पुढचा आहे S B I launches, SEBI launches MITRA platform. आता उद्देश काय याचा? गुंतवणूकदारांना निष्क्रिय किंवा दावा न केलेले म्युच्युअल फंड फोलिओ शोधण्यात मदत करणे. म्हणजे एक थोडक्यात काय आहे की एखाद्या व्यक्तीने म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केलेली आहे, अनेक वर्ष त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि नंतर त्याची डेथ झाली आणि त्याच्या घरच्यांना जर माहिती नाहीये की या फंडमध्ये आपल्या घरामध्ये कोणीतरी इन्व्हेस्ट केलेलं होतं, तर तो फंड तसाच राहणार आहे, त्याची कोणी ओनरशिप वगैरे नाहीये. आणि मग जसं आपण पोस्ट पोस्ट ऑफिसमध्ये पण बघा, बरेच खाते असे असतात की ते त्याच्यावर पैसे ठेवलेले असतात, लोक डेथ होते त्यांची तरी पण ते खाती तशीच राहतात ज्याच्यावरती पैसे पडून असतात. सो अशा सर्व जे निष्क्रिय खाते आहेत किंवा त्याच्यावरती खूप मोठे पैसे आहेत असे जे खाते आहेत, जे फंड पोर्टफोलिओ आहेत, त्याची माहिती मिळावी म्हणून हा एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे, Mutual Fund Investment Tracing and Retrieval Assistant, Mitra म्हणून प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती ट्रेस करता यावी सर्व लोकांना, त्यांच्या फॅमिलीला किंवा त्यांच्या पश्चात त्यांचे जे काय म्हणू आपण त्याला वंशज आहेत त्यांना. पर्पज काय आहे? MITRA seeks to empower the investors by providing a searchable database of inactive mutual fund portfolios. J mutual fund portfolio inactive आहे त्याच्यावर. It encourages individuals to search for forgotten investments and update their Know your customer details as per the current regulations. So forgotten investment म्हणजे इन्व्हेस्टमेंट केली तुम्ही विसरून गेला, तुम्हाला माहीत पण नाही. आता पण असं आहे की एटीज नाईन्टीजमध्ये कोणीतरी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे घरातल्यांनी आणि त्यांना माहीत नाही आहे की आता आपल्यांनी काहीतरी शेअर्स घेऊन ठेवले होते आणि त्यावेळेस डिमांड नव्हतं, डिमॅ डिमॅट अकाउंट आतासारखं नव्हतं इलेक्ट्रॉनिक फॉर्मॅटमध्ये, त्यावेळेस ते कागदावरती शेअर्स यायचे आणि मग त्याची काही माहिती नसायची. आणि आता जर ते कन्वर्ट करायचे म्हणलं तरी खूप प्रॉब्लेम आहे. अजून सुद्धा तो प्रॉब्लेम आहे की तुम्हाला तुमचे जुने शेअर्स कन्वर्ट करता येत नाही. मध्यंतरी एक इश्यू पण झाला होता की कोणत्या तरी एका व्यक्तीचे कोट्यावधीचे शेअर्स हे तसेच म्हणजे ते कन्वर्टच होत नाही, कारण कंपनीच्या ओनरनी ते डुप्लिकेट शेअर जारी करून ते विकून टाकले. सो अशा प्रकारचे पण मुद्दे होतात जर ते कोणी बघायला नसेल तर. तर त्यासाठी मग सेबीने काय केलेलं आहे, इन्व्हेस्टरचं प्रोटेक्शनसाठी म्हणून हा मित्र प्लॅटफॉर्म जो आहे तो लॉन्च केलेला आहे. याच्यावरती विचारलं जाऊ शकतं की एक्झॅक्टली त्याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो किंवा याचा उद्देश काय हे एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचं. तर आजचे हे महत्त्वाच्या घडामोडी झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.